सोशल मीडियावरती एक हादरवून टाकणारा व्हिडिओ तुफान viral होत आहे, ज्यामध्ये एका तरुणाने जंगलाच्या काठावर सेल्फी घेण्याच्या नादात स्वतःचा जीव धोक्यात घातला आणि पुढच्या क्षणी त्याच्यावर भयंकर वाघानं झेप घेतली. एका क्षणात सगळं इतकं वेगानं घडलं की पाहणाऱ्यांच्या अंगावरच काटा आला. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की हा एक प्रसंग जंगलाच्या सीमेजवळ घडलेला आहे. एक तरुण हरणाच्या अगदी जवळ उभा राहून मोबाईलवर व्हिडिओ शूट करत होता. त्याच्यासोबत असलेला मित्र कारमध्ये बसून हे सर्व रेकॉर्ड करत होता. हरणाच्या पाठीमागील हिरव्या झाडीतून येणारा वारा, शांत वातावरण, सगळं परिपूर्ण वाटत होतं. पण त्याच क्षणी झुडपामधून काहीतरी हललं आणि पुढच्या सेकंदात एका रौद्र वाघाने वेगानं त्या तरुणाकडे धाव घेतली. वाघाचा झपाटा इतका जबरदस्त होता की पाहणाऱ्यांना देखील काही समजलं नाही. तरुणाने कशी बशी वेळेवर पलटी मारत स्वतःला वाचवलं. त्याच्या ओरडण्याचा आवाज, गाडीतील लोकांची किंकाळी आणि वाघाची गर्जना सगळे एकाच वेळी घडलं. कारमध्ये बसलेले लोकसुद्धा थरारून गेले आणि लगेच गाडी मागे घेतली. काही क्षणासाठी सगळं थांबलं आणि त्यानंतर व्हिडिओ हा थांबलाय. या घटनेची छोटीशी क्लिप सोशल मीडियावरती तुफान शेअर केली जात आहे. पाहणारे लोक एकच प्रश्न विचारतायत, फक्त एका व्हिडिओसाठी कोणी एवढा धोका का पत्करतो? या घटनेनंतर वन विभाग आणि वन्यजीव प्रेमी लोकांनी देखील इशारा दिला आहे की जंगल म्हणजे पर्यटन स्थळ नाही, तर जिवंत प्राण्याचं घर आहे. नियम मोडल्यास किंमत जीवाने मोजावी लागते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.